नमस्कार, skill in marathi या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये जे नवीन बदल झालेले आहेत, नवीन अपडेट्स आलेले आहेत, त्याबद्दलची माहिती आपण करून घेऊया. त्याचबरोबर या योजनेसाठी अर्ज कोण करू शकतात, त्यामध्ये कागदपत्र काय लागतील, त्याचबरोबर अर्ज कसा करायचा, ऑनलाईन अर्ज कसा केला जातो, ऑफलाईन अर्ज कसा केला जातो, बऱ्याच टॉपिकबद्दलची माहिती आपण करून घेऊया. आता यामध्ये ही जी योजना आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ही महाराष्ट्रातील रहिवासी असणाऱ्या महिलांसाठी एकवीस ते पासष्ट वयोगटामधील महिलांसाठी योजना आहे. या योजनेमध्ये महिलांना दरमहा पंधराशे रुपयाचा लाभ मिळणार आहे. यामध्ये वयाची अट आपल्याला दिलेली आहे एकवीस ते पासष्ट, त्या महाराष्ट्रातील रहिवासी पाहिजेत. त्याचबरोबर त्यांचं वार्षिक उत्पन्न, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे दोन लाख पन्नास हजार रुपयापेक्षा कमी असावं, ही त्यामध्ये अट आहे. आणि एका कुटुंबातील दोन महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता यासाठी कागदपत्र काय आवश्यक आहेत ते आपण बघूया. आता यामध्ये पहिलं डॉक्युमेंट आहे बँक अकाउंट. बँकेमध्ये खातं असणं, अकाउंट असणं गरजेचं आहे आणि त्या अकाउंटला आधार कार्ड संलग्न असणं, लिंक असणं महत्त्वाचं आहे. आता तुमचे जर बँकेमध्ये अकाउंट असतील, आधार कार्ड त्याला लिंक नसेल तर लिंक करून घ्या. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला. आता यामध्ये सुद्धा पर्याय दिलेला आहे. जर पिवळं किंवा लाल रेशन कार्ड असेल तर त्यासाठी उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. रेशन कार्डवरती जे काही कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आहे ते नोंद केलेलं, मेन्शन केलेलं असतं. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, यामध्ये जन्म, वय, त्याच्यानंतर जन्मस्थळ याचा उल्लेख केलेला असतो. जर तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट असेल तर ठीक आहे. जर डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर त्याला सुद्धा आपल्याला पर्याय दिलेले आहेत. पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला, या चारपैकी कोणतंही एक प्रमाणपत्र चालू शकतं. शक्यतो जन्माचा दाखला जो ग्रामपंचायतीमध्ये किंवा नगरपालिकेमध्ये सहजपणे मिळून जातो. जर तो नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला असतो, त्याच्यावरती सुद्धा जन्मतारीख आणि जन्मस्थळ मेन्शन केलेलं असतं, त्याचा वापर सुद्धा करू शकता. या चारीपैकी कोणतंही एक कागदपत्र आपल्याकडे पाहिजे. जर अर्ज करणारी महिला ही बाहेरच्या राज्यातील असेल तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. पण लग्नानंतर तिथं जे काही सासर असेल ते महाराष्ट्रातील असावं, त्यांचे जे काही डॉक्युमेंट असतील ते महाराष्ट्रातील असावेत. मग त्या त्यांच्या नवऱ्याचं जन्माचा दाखला, ह्या दाखल्यांचा वापर करून त्यासुद्धा ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेसाठी लागणारा अर्ज आणि हमीपत्र हे दोन्हीही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर skill in Marathi dot com या आपल्या वेबसाईटवरती या योजनेसंबंधित संपूर्ण डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही हे अर्ज व हमीपत्र सहजपणे डाउनलोड करू शकता.
आता यामध्ये आपण ऑनलाईन पद्धतीनं आणि ऑफलाईन पद्धतीनं, ऑफलाईन म्हणजेच त्या ऑफिसमध्ये जाऊन ते किंवा संबंधित व्यक्तीच्या हातात कागदपत्र देऊन अर्ज भरू शकता. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी naari shakti doot हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्या ॲप्लिकेशनची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. त्याचबरोबर skill in Marathi dot com हे आपल्या वेबसाईटवरती सुद्धा ही माहिती म्हणजे ॲप्लिकेशनची लिंक पण दिलेली आहे आणि ऑनलाईन अर्ज कसा भरायचा हे स्टेप बाय स्टेप माहिती दिलेली आहे, तिथून तुम्ही ती पाहू शकताय. यामध्ये लॉग इन केल्यानंतर जी संबंधित माहिती आहे, व्यक्तीचं नाव, त्यानंतर आधार कार्ड नंबर असेल किंवा इतर जी माहिती आहे ती माहिती भरायची आहे. त्यानंतर जे काही हमीपत्र आहे, हमीपत्राची प्रिंट काढून त्याच्यावरती सही करून ते हमीपत्र अपलोड करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स तुम्हाला जे काही सांगितलेले आहेत त्या डॉक्युमेंट्ससुद्धा तुम्हाला तिथं अपलोड करायच्या आहे. त्याचबरोबर ऑफलाईन अर्ज भरण्यासाठी जी अर्जाची प्रिंट आहे ती प्रिंट काढायची, त्यावरती संपूर्ण माहिती भरून ती माहिती गावातील ग्रामसेवक असतील किंवा अंगणवाडी सेविका असतील किंवा शहरामध्ये वॉर्ड ऑफिसर असतील यांच्याकडे किंवा सेतू कार्यालय असतील, ई सेवा केंद्र असतील यामध्ये सुद्धा हे फॉर्म भरू शकतात जातात. ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविकांकडे हे फॉर्म जमा केले जातात. त्यानंतर ते अर्ज जमा करून त्याची छाननी होऊन ते व्हेरिफिकेशन होऊन या योजनेचा लाभ त्या संबंधित महिलांना घेता येणार आहे.